नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
तमालपत्र खरेदी करताय हा VIDEO पाहाच, भाजीत घालताना एक हजार वेळा विचार कराल. भारतीय पद्धतीनं जेवण बनवताना त्यात अनेक मसाले वापरले जातात. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे तमालपत्र. जेवणाचा सुगंध वाढवण्यासाठी आणि त्यात फ्लेवर आणण्यासाठी तमालपत्राचा वापर केला जातो. बिर्याणी, पुलाव, कढी अशा पदार्थांमध्ये तमालपत्र वापरलेले पाहायला मिळते. काही जणांना तर तमालपत्र टाकल्याशिवाय तर भाजी केल्यासारखीच वाटत नाही. मात्र तमालपत्राचा एक धक्कादायक VIDEO समोर आलाय. हा VIDEO पाहून तुम्ही भाजीत टाकताना हजार वेळा विचार कराल. तमालपत्र हे प्रत्येक घरात रोजच्या स्वयंपाकात वापरलं जातं. एक महत्त्वाचा मसाल्याचं पान आहे. केवळ जेवणाची चव वाढवण्यासाठीच नव्हे तर त्याचे अनेक औषधी गुणधर्मही आहेत. हे पान अनेक शारीरिक तक्रारींवर उपयुक्त ठरते. मात्र आपण वावरत असलेल्या या औषधी गुणधर्म मात्र आपण वापरत असलेल्या या औषधी गुणधर्म असलेल्या तमालपत्राचं पॅकिंग कसं केलं जातं हे देखील जाणून घेणं आवश्यक आहे. मुंबईतील एम पी एम सी मसाला मार्केटमध्ये तमालपत्राचे पॅकिंग कशा प्रकारे केले जाते याचे वास्तव एका व्हिडिओद्वारे समोर आलंय. या व्हिडिओमध्ये दिसते की तमालपत्र जमिनीवर अस्वच्छ पद्धतीनं पसरवून निवडले जाते आणि त्यानंतर त्याची पॅकिंग प्रक्रिया केली जाते. म्हणून जर तुम्ही मुंबईतील एम पी एम सी मसाला मार्केटमधून तमालपत्र खरेदी करत असाल तर सावध राहणं आवश्यक आहे. हा VIDEO पाहून कारवाईची मागणी केली आहे. हे असे प्रकार पाहून म्हणून लोक कुठल्या साध्या दुकानातून रस्त्यावरून अन्नपदार्थ खायला घाबरतात. मोठ्या दुकानात जास्त पैसे घेत असले तरी स्वच्छ आणि आरोग्यासाठी चांगले पदार्थ मिळतात. स्वच्छता आणि आरोग्याच्या दृष्टीनं योग्य निर्णय घेणं हे तुमच्याच हिताचं आहे. या सर्व प्रकारांवर प्रशासन काय कारवाई करते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.